डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वीस जुलै एकोणीसशे बावन्न रोजी महार समाज सेवा संघाने पुष्पहार घालून सत्कार केला होता. त्याप्रसंगी महार सेवा संघाने इमारत फंडास सव्वीस रुपयाची देणगी दिली व एक निवेदन बाबासाहेबांना दिलं. जय भीम, मी सुनील रोडे आणि तुम्ही बघताय Only Ambedkar YouTube channel. जर का आतापर्यंत तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉनला ऑनवर सेट करायला विसरू नका. चला तर येऊया मुख्य विषयाकडे. ते निवेदन असं होतं की आपल्या कार्यकारी मंडळाने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच आशीर्वादाने सिद्धार्थ बोर्डिंग संगमनेर व कर्जत येथे शिक्षण घेत असलेल्या पंच्याहत्तर मुलांच्या वसतिगृहाची माहिती सांगितली आणि कर्जत येथील वसतिगृहाला ग्रँट मिळवायचा आहे असं सांगितलं. त्यासोबत सदर वसतिगृह ग्रँटशिवाय चालवता येणार नाही असंही सांगितलं. संगमनेर येथील सिद्धार्थ बोर्डिंग या संस्थेस थोडीफार मदत मिळत होती, त्यामुळे इथल्या वसतिगृहासाठी स्वतंत्र इमारत बांधण्याचा विचार सुरू आहे. आपण या इमारतीस आशीर्वादरूपी मदत केल्यास आमचा उत्साह द्विगुणित होऊन हे अवघड काम महार समाज सेवा संघ आपल्या शिरावर घेऊन पार पाडू शकेल असे त्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना सांगितले. नंतर बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणाले, तुम्ही हे सामाजिक कार्य करत आहेत त्याबद्दल मला समाधान वाटते. तुमच्या संगमनेर वसतिगृहाच्या इमारत फंडास मी शुभेच्छा प्रकट करतो. पण मला लोकांना एक प्रश्न विचारावा असा वाटतो, तो असा की तुम्ही आपल्या या समाजाच्या मुलांना स्वतः खस्ता खाऊन शिक्षण देता, ती मुलं शिक्षण संपादन केल्यानंतर तुमच्या समाजाच्या उन्नतीसाठी काय करणार आहेत? तुम्ही त्यांच्याकडून याबाबत काही प्रतिज्ञा लिहून घेतली आहे का? त्यावर त्या निवेदनकर्त्यांचं उत्तर होतं, नाही साहेब. असं उत्तर मिळाल्यावर बाबासाहेब म्हणाले, पददलित समाजाची सेवा करण्यासाठी आपल्यातील काही मुले शिक्षण घेऊन तयार व्हावी म्हणून मी सिद्धार्थ कॉलेज काढलं, पण अनुभव मात्र योग्य येत नाहीत. शिक्षण संपादन केल्यानंतर एखादी मोठी नोकरी मिळाली की बस झालं, आपलं काम आणि आपण अशी भूमिका या मुलांची असते. मला शिक्षण कोणी दिलं, कसं दिलं आणि शिक्षण देणाऱ्यांनी माझ्यासाठी किती कष्ट घेतले असतील याची तीळ मात्र जाणीव न ठेवता हे लोक आपल्या समाजाला विसरतात. या लोकांना काय म्हणावं हेच मला समजत नाही. तेव्हा तुम्ही हा जो खटाटोप करत आहात तो व्यर्थ आहे असं मला वाटतं. नाहीतर या विद्यार्थ्यांवर काहीतरी सामाजिक बांधिलकी बंधनकारक राहील असं नियोजन करा. कुणाची पोरं बोर्डिंगमध्ये आणावीत, त्यांना शिक्षण द्यायचं कुणी, आणि इतकं केल्यावर त्यांनी आपल्या समाजाकडे डुंकूनही पाहायचं नाही, हा कृतज्ञपणा नाही. माझं आयुष्य मी तुमच्या हितार्थ वेचतो आहे, पण माझ्यानंतर या समाजाचं कसं होईल ही माझी चिंता दूर करणारी माणसं तुमच्यात अजून तयार होऊ नयेत. या सर्व गोष्टींचा विचार केला की मला वाटतं माझं आयुष्य मी तुमच्यासाठी फुकट खर्ची केलं आहे. पुढे ते म्हणाले, मी मुंबईत तुमच्यासाठी लवकरच मोठा हॉल बांधणार आहे. त्यासाठी मी त्या दिवशी दामोदर हॉलमध्ये निवेदन केल्याप्रमाणे तुम्ही किती पैसे जमवले आणि मी किती जमवले हे स्पष्ट केलं आहे. माझ्या नावावर तुमचा किती पैसा बँकेत जमा आहे हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगून टाकले आहे. या गोष्टीचा हेतू असा की माझ्या पश्चात माझ्या मुलांनी त्यावर आपला हक्क सांगू नये व तुम्हालाही त्याची निश्चित कल्पना यावी. सर्वांनी हा हॉल बांधण्यासाठी पराकाष्ठाने प्रयत्न करावा.
नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, नंतर संगमनेर तालुका, पुढे माझ्या गावापुरतं मी पाहीन ही उतरती दुरावस्था आपण सर्वांनी मिळून थांबवली पाहिजे. तर मित्रांनो, अशी होती बाबासाहेबांच्या आयुष्यातील एक मार्मिक गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडलाच तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तसेच बाबासाहेबांच्या जयंतीच्या रॅलीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉनला ऑनवर सेट करायला विसरू नका. Thanks for watching. Jai Bhim.